नटजीस तर पंचम निघून जायची. ऐका, आले किती गेले किती निवडून मेंबर, बाबराव अण्णांनी बक्षीस दिलं एक नंबर.
ऐका ताई, सुधाकर गरांडे त्यांच्या बी मनाला आनंद वाटून मला 101 रुपये बक्षीस आले, त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे.
प्रत्येकाने आपला आपला व्यवसाय सांगितला. ह्यानं सांगितलं माझा पोरगा पोलीस आहे. ह्यांनी सांगितलं ह्यांचं कौतुक ही करतोय, ह्यांचा हमाली आहे, ह्यांचा पोरगा डॉक्टर आहे, ह्यांचा त्याच्यासाठी तुला इथं सांगायसाठी तुला धन संपदा पैसे किती आहे त्याच्यासाठी तुला बोलवलंय का?
तिच्या पोटात कुठं कुठं करायला लागले आता.
2 रुपये जास्त घे, भूक म्हणल्यावर भूक. माझ्यापेक्षा तुम्ही कलाकार आहो, जाणकार आहो. तुमची लेकरं बाळ धन संपदा सांगण्यासाठी तुम्हाला इथं बोलवलंय. तुमची काय आहे ती कला दाखवा, तुमचा काय आहे ती कार्यक्रम करा. ही लय मोठी आहे ती. कुणी सुद्धा जगात मोठं नाही, फक्त दोन व्यक्ती मोठे आहेत, एक देव, दुसरे संत. ह्यांच्यासारखं जगात मोठं कुणी सुद्धा नाही. जगात मोठं कोण असल ऐका, जगात मोठं कोण असल तर माझा शेतकरी राजासारखं या जगात कोण सुद्धा मोठं नाही. शेत पिकलं तर भाकर खायला भेटते आहे. सोन्याचा बंगला आहे ह्यांचा, पण पोट भरण्याकरता भाकर खावी लागते, एवढं लक्षात ठेवा. रात्रंदिवस काबाड कष्ट करून रक्ताचं पाणी करून शेत पिकवणारा शेतकरी राजासारखा या जगात मोठं दुसरं कुणी सुद्धा नाही. पैशासाठी वशील लावी ती बक्षिसासाठी. ही म्हणतय जिथं धर म्हणील तिथं धरा, हिथं धरा, तिथं धरा, हिथं. तुला माझ्यापेक्षा लय कलाकार आहे बाळा. मला खरंच, कारण मी कोण आहो? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, वशिला ते यांचं यांचं पाहुणा पैशासाठी कोळेकर मेहुणीचा, चुलत बहिणीचा, आज्याचा, पंजाचा, फलाना बिस्ताना होत्या का तुमच्या का वळखी? खरं बोलायचं, होत्या का वळखी तुमच्या? ही पैशासाठी वशिला. आवाज सगळं वशिल्या बाज निघालाय. दिल्लीपासून गल्लीपासून दिल्लीपासून वशिला आहे. कसला वशिला आहे? स्वर्गात इंद्र, आकाशात चंद्र, भारतात नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र आणि ह्यांच्या घराने उंदर. सांगत येत बानू पुसती म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव. तुला मन म्हणलं होतं काय बानूच? आपल्याला जी येईल ती म्हणायचं. ऐका, या महाराष्ट्रात, या भारत देशात जनी जनी आपल्या देहाच्या कुर्बान्या केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देहाची कुर्बानी केली. अहिल्याबाई होळकर देशासाठी लढून आपल्या देहाची कुर्बानी केली. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महिलाला शिक्षणाचा अधिकार कुणी दिला असेल तर माझ्या सावित्रीबाई फुलेने दिलेला आहे. नुसता तू बाबूराव नुसता तानाजी नव्हता.
सांगतो उठल्यावर.
नुसता तानाजी नव्हता, बाया लढलेल्या आहेत इथं बाया.
मला माहित आहे.
महाराष्ट्रा मुजरा करीतो जय घोर कर. धनगराची लेक एक आहे अहिल्या होळकर. देशासाठी लढल्या, चांदबीबी देशासाठी लढल्या, अहिल्याबाई होळकर देशासाठी लढल्या, झाशीची राणी देशासाठी लढल्या. एकटा तू काय सुद्धा करीत नाही.
हा हा.
शांता गेली, शालू गेली, आता कुणाच ना आलाय तानाजीराव.
बघता आलो आले.
आंघोळ केली का कवा? हा, गाडीला दोन चाकातली गाडी चलत आहे. आज बाया लढलेल्या, तेवढं लक्ष ठेव. गाव तुझं नाही, उगा वशिला लावू नको पैशासाठी.
हे परत लावत नाही.
ऐका, असा कसा देव वेडा झाला, पहा कसी नवलाई. शिवावतारी तुझी पार्वती, तीच तुझी बानाबाई. देव आधी देव, देव आधी पती, कशी हरली त्याची मती. एका मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिन. खंडोबाची.
कारभारीन.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
त्याचा अधिपती कशी आणि त्याची मती एक म्हणत इच्छा होती कधी वैल अर्धांगीन. खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
ही कशी आहे ती सांगू तुम्हाला. सुपर हॉटेल असतं आणि त्या हॉटेलात बोर्ड लागलेला असतं. आम्ही दोघं रात्री भारुडाच्या कार्यक्रमाला गेलो. रात्रभर भारुडाचा कार्यक्रम केला, सकाळी आलो. वाकडं तिकडं तोंड धुतलं आणि मला म्हणला चहा तर पाहिजे की ताये. चल बाबा हॉटेल उघडलंय. हॉटेलात घेऊन गेले. बोर्ड लागलेला होता, साधा चहा, गोल्डन चहा, कॉफी चहा, मसाली दूध, रिझर्व चहा असा बोर्ड लागलेला होता. सगळी पाटी वाचली. साधा चहा पिलाय, गोल्डन चहा पिलेला आहे, कॉफी पिलेली आहे, मसाले दूध पिलेला आहे, फक्त रिझर्व चहा प्यायला नाही. वेटरला सांगितलं, तानाजीला विचारलं कसला चहा घेणार आहेस? म्हणला सगळं चहा प्यायले तर मी, मला आज रिझर्व चहा पाहिजे म्हणला. वेटरला सांगितलं एक साधा चहा दी, एक रिझर्व चहा दी. मला एक साधा चहा आणून दिला, ह्याला रिझर्व चहा आणून दिला. ह्याला त्याची लई चव लागली त्या चहाची. ताये म्हणला खूप छान चहा, हॉटेलमध्ये चहा छान आहे म्हणला, अजून एक कप मागव. 2 कप रिझर्व चहा प्याला.
हॅलो.
मी बिल देण्यासाठी गेले. मला विचारलं काय घेतलं ताई? मी म्हणलं एक साधा चहा, 2 रिझर्व चहा. किती बिल झालं? म्हणले साध्या चहाचं 10 रुपये झालं आणि रिझर्व चहाचं 2 रुपये झालं. दोन्ही कपाचं 2 रुपये झालं. मी म्हणलं अहो कसला बोर्ड तर लागलाय, कसली पाटी लागली आहे, रिझर्व चहाची सुंदर पाटी लागली आणि तुम्ही 2 रुपयाला 2 कप चहा देता, गोळ काय आहे? अगं ताई म्हणला साधा चहा आजच्या ताज्या म्हशीच्या दुधाचा आहे म्हणून त्याला 10 रुपये. आणि म्हणलं रिझर्व चहा आज तुळजापूरला मलबा डॉक्टरचं हॉस्पिटल आहे आणि तिच्या शेजारी हॉटेल आहे. त्या हॉस्पिटल मधली पेशंट आलेली कुणी कपात कुणी बशीत उठवल्याला ती सगळा गोळा केला, एक ठिकाणी केला आणि गरम करून ती चहा दिलेला आहे म्हणून त्याला 2 रुपये. Special reserve.
एक मोठा सावकार होता माझ्या शेजारी. तानाजी, तू एकटा तानाजी काय करीत नाही, तुझ्या शेजारी मी लागत अवतर गाडीला दोन चाक असली गाडी चलत, या गाडीचे एक चाक निघून पडलं गाडी चलत नाही. तू एकटा तानाजी काहीच करू शकत नाही, तुला तानाजीला शांत लागते. एक मोठा सावकार होता माझ्या शेजारी, एक मोठा सावकार होता माझ्या शेजारी, एका बाईच्या नादान झालाय कर्ज बाजारी, एका बाईच्या नादान झालाय कर्ज बाजारी.
बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी, एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी.
मोठा सावकार होता शेजारी, एक मोठा सावकार होता शेजारी, एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी, एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी.
बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी, एका बाईच्या नादान झाला बाजारी.
कर्ज बाजारी झाला कर्ज बाजारी,
कर्ज बाजारी झाला कर्ज बाजारी,
कर्ज बाजारी झाला कर्ज बाजारी,
कर्ज बाजारी झाला कर्ज बाजारी.
मोठा सावकार होता शेजारी, एक मोठा सावकार होता शेजारी, एका बाईच्या नादान, एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी.
त्या बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी, बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी.
अरे जिथे जिथे माझा आटविले तिथे तिथे मी सावध गेले, भल्या भल्याची कळपे मातीन माकडा तुझा पहाड केले. अंबाबाईचं गाणं म्हणते ती सुरुवातीलाच अंबाबाईचं गाणं म्हणायच्या अगोदर अंबाबाईचं गाणं म्हणलं. जगदंबा, सगळ्या जगाला निर्माण करणारी जगदंबा, त्या अंबाबाईचं गाणं काय? अंबिका येऊ करा उळा घेऊन आलो खणानाचा ताट. सुरुवातीलाच गाणं म्हणतंय. अरे गाणं कसं असावं? अंबाबाई ये ग लाड लाड, अंबाबाई ये ग लाड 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 लाड, धरी लाज राग, धरी लाज राग, धरी लाज राग, धरी लाज राग.
धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग.
ए अंबाबाई ये ग लाड लाड, अंबाबाई ये ग लाड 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 लाड, काग धरी लाज राग, धरी लाज राग, धरी लाज धरीलास राग.
धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग.
सर्वाची खरी अंबाबाई, तुझा सर्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी आलो पायी पायी. तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग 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 जाग. धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग.